अस्सलाम वालेकुम, जय हिंद। gaon vichar news live में आप सभी का स्वागत है। आज पाथरी शहर में महाराष्ट्र के सीएम एकनाथ शिंदे आ चुके हैं। आइए देखते हैं विशेष LIVE.
या कार्यक्रमाचे अध्यक्षपद निष्ठा रामप्रसाद बोर्डीकर साहेब, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आमचे सर्वांचे नेते, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आमचे सर्वांचे नेते व आमचे Parbhani लोकसभाचे उमेदवार माधव जानकर साहेब व आमचे सर्वांचे नेते व देशाचे मंत्री कराड साहेब व आमचे सर्वांचे नेते व सर हे कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय बोर्डीकर साहेब व आमचे सर्वांचे नेते माणिकराव आंबेगावकर नाना, सुरेश जाधव साहेब, सगळे सगळे सन्मान्य व्यासपीठ, वेळ कमी आहे. दुसरा विषय, पाथरी शहरासाठी तुम्ही 25 कोटी रुपये दिले. जे पाथरीचे रस्ते होते, साईबाबाचे जाणारे रस्ता, जो मुख्य रस्ते होते, त्याच्यासाठी तुम्ही नगर विकासच्या माध्यमातून 25 कोटी रुपये दिले साहेब. दुसरा विषय, पूर्णा नगरपालिकेला तुम्ही 19 कोटी रुपये दिले, पालम नगरपालिकेला तुम्ही 9 कोटी रुपये दिले, सोनपेठ नगरपालिका त्याचे तुमच्या माध्यमातून जिल्ह्याच्या प्रत्येक नगरपालिकेला प्रत्येक रस्त्याला आणि जे मुख्य रस्ता होता जे सोनपेठकर जाणारा त्याला 850 कोटी रुपये तुम्ही मंजूर केले. जे आपला जे वाटा होता त्याच्यामध्ये 248 284 कोटी रुपये मंजूर केले. सगळ्यात सेलू पाथरी सोनपेठ परळी रस्ता जाणारा मुख्य राष्ट्रीय महामार्ग, त्याच्यासाठी जे राज्य शासनाचा वाटा जे होता त्याच्यामध्ये ते पैसे पण तुम्ही वर केले. अनेक विषय तुम्ही वर केले साहेब. मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून साहेब, मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून तुम्ही आज इथं कमीत कमी मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून तुम्ही Parbhani जिल्ह्यामधील 15 कोटी जे रुग्ण होते 15 कोटी रुपये त्यांना आता एक साईन करून आले साहेब म्हणले, अजून मी साहेब तुमच्याकडून घेणार आहे मी आज. हो, मुख्यमंत्री सहायता निधी आता पण साईन केली साहेबांना, आता व्यासपीठावर, इथल्या व्यासपीठावर साईन केली. हे बघा, हे मुख्यमंत्री सहायता निधीची साईन केली साहेब. असा मुख्यमंत्री भेटणार का खरं सांगा? मग एकनाथ शिंदे साहेबाच्या पाठीशी ताकदीने उभं राहणार का नाही तुम्ही? शिट्टी वाजवणार का नाही तुम्ही?
मी या राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी आम्हाला संधी दिली शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीच्या माध्यमातून मोदी साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा यांच्या आशीर्वादावर मी आपल्या मतदारसंघात उभा आहे. बांधवांनो, आपला भागाचा विकास करायचा असेल, आपल्या भागाचं विजन करायचं असेल तर अशा कार्यसम्राट मुख्यमंत्र्याचा हात बळकट केली पाहिजे. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, मी जास्त वेळ घालणार नाही. दिल्लीची तिजोरीची चावी आणि महाराष्ट्राच्या तिजोरीची चावी मी ह्या चौघांना विनंती करून परभणीचा विकास कसा करता येईल याचा मी प्रयत्न करीन. एकनाथराव शिंदे साहेबांनी एका दगडात दोन्ही पक्ष हे कारत केले. त्यांनी मराठा समाजाला 10% परमनंट आरक्षण दिलं आणि ओबीसीला देखील न्याय दिला. म्हणून ओबीसीचे आणि मराठा समाजाचे खऱ्या अर्थानं आंबेडकर एकनाथराव शिंदे साहेब आहेत हे विसरता कामा नये बांधवांनो. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, हा 18 तास काम करणारा मुख्यमंत्री.
Parbhani लोकसभा मतदारसंघाचे आपले लोकप्रिय उमेदवार महादेवराव जानकर यांच्या प्रचार सभेसाठी उपस्थित भर उन्हामध्ये रॅलीमध्ये पण हजारो लोक आले, या सभेत पण हजारो लोक आले. मी तुमचं मनापासून स्वागत करतो, मनापासून आभार मानतो. आणि आजच्या या सभेला उपस्थित केंद्रीय राज्यमंत्री भागवत कराडजी, आपले उमेदवार महादेव जानकर, रामप्रसाद बोर्डीकर, आमदार आशिष देशमुख, सुरेश जाधव, माणिकराव आंबेगावकर, बाबासाहेब जामगे, मजूभैया पठाण, प्रवीण देशमुख, केदार खटिंग आणि या सभेचं अगदी थोड्या 2 दिवसामध्ये उत्तम आयोजन करणारे सईद खान आणि त्यांचे सर्व सहकारी सुरेश भुमरे आणि चक्रधरराव उगले, बरेच लोक आहेत, दादासाहेब आहेत, सर्व व्यासपीठावर मान्यवर आहेत. खरं म्हणजे Parbhani संतांची भूमी आहे. साईबाबांचा जन्म पाथरीचा आणि संत नामदेव महाराज, संत जनाबाई, संत भोजलिंग काका यांची पवित्र भूमी. या संतांच्या पवित्र भूमीला मी साष्टांग दंडवत घालतो आणि वंदन करतो. श्रद्धा सबुरी ठेवणाऱ्या परभणीकरांना देखील माझा हात जोडून नमस्कार, आपल्याला देखील मनापासून धन्यवाद.
आज हनुमान जयंती आहे ना, आणि म्हणून रावणाच्या लंकेचं जसं दहन झालं तसंच विरोधकांच्या लंकेचं दहन आपण करणार आहे ना. बार मोदी सरकार, तसं परभणीतून महादेव जानकर ही खासदार. खरं म्हणजे लोक म्हणतात जगात जर्मनी आणि भारतात परभणी, पण एक दिवस जर्मनीतल्या लोकांनी म्हटलं पाहिजे भारतात तर परभणी आहेच, पण जगात एक नंबरची परभणी झाली पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला विकास करायचा आहे. हा देश पुढे चाललाय, हा देश विकासाकडे चाललाय, हा देश प्रगतीकडे चाललाय आणि म्हणून या देशाचं नेतृत्व आपले प्रधानमंत्री सर्व या ठिकाणी सर्व क्षेत्रामध्ये विकास करतायत. मग शेतकरी आहेत, कष्टकरी आहेत, कामगार आहेत, माता भगिनी आहेत, युवा आहेत, बुजुर्ग आहेत, सगळे आहेत. त्या सरकारने मौलाना आझाद मंडळाला 30 कोटी होते ते 500 कोटी रुपये केले आणि सगळ्या समाजाला न्याय देण्याचं काम केलं. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई या सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे, ते मुख्य प्रवाहात आले पाहिजे, त्यांचा उत्कर्ष झाला पाहिजे. आणि म्हणून केंद्रात मोदीजींनी देखील अनेक योजना मुस्लिम समाजासाठी केलेल्या आहेत. आणि म्हणून काँग्रेसने फक्त या मुस्लिम समाजाला वोट बँक म्हणून वापरलं, गरीब ठेवलं. बोले गरीबी हटाएगा, कांग्रेस बोल रही थी गरीब तो हटा, गरीबी हटी नहीं, गरीब हट गया. लेकिन मोदी जी ने 25 करोड़ गरीबों को ऊपर उठाया, 80 करोड़ लोकांना मोफत राशन देण्याचा निर्णय घेतला. आणि म्हणून मी आज या ठिकाणी सांगू इच्छितो, तसं राज्य सरकार सर्व समाजाला न्याय देते आहे, सर्व वर्गाला न्याय देत आहे. आणि म्हणून आम्ही आमच्या सरकारमध्ये देखील बाळासाहेबांच्या वेळेस साबीर शेख होते मंत्री आणि माझ्या सरकारमध्ये अब्दुल सत्तार मंत्री आहेत. आणि म्हणून हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सगळे एकत्र येऊन या ठिकाणी राज्याचा विकास आपण करतोय. आणि म्हणून फक्त तुम्हाला घाबरवतात, ये ऐसा होगा वैसा होगा, संविधान बदला जाएगा, ये सब झूठ है, चुनावी जुमले हैं. मैं आपको इतना ही बताऊंगा कि ये सईद भाई मेरे साथ है. आज सईद भाई के साथ 1000 नगर सेवक शिवसेना में आए हैं, उप महापौर आया है.
सब आए हैं तो क्यों आते हो? अब जब जेव्हा सण उत्सव, गणपती, नवरात्री, रमजान, ईद, सगळ्या उत्सवामध्ये आपण पूर्वी बंदी होती, आज आपल्या सरकारने ते बंदी काढून टाकली, लॉकडाऊन हटवून टाकला आणि सगळ्या लोकांना एक समान जगण्याची संधी दिली. आणि म्हणून आज मी आपल्याला एवढंच सांगेन की हे आपले महादेव जानकर, अबे आता लोक येतील आपल्याकडे, बोलतील ये सरकार इनके साथ है, इनके खिलाफ है, असं येऊन सांगतील. पण तुम्हाला मी सांगतो, या महाराष्ट्रामध्ये सर्व समाजाला, जाती धर्माला घेऊन पुढे जाणारा हे आपलं सरकार आहे. सर्वांना सोबत घेऊन विकास करणारं आपलं सरकार आहे. आणि म्हणून म्हणतो आपण सबका साथ सबका विकास. याच्यासाठीच आपण सांगतो की या ठिकाणी पूर्णपणे जे लोक तुम्हाला सांगायला येतील वोट द्या, त्यांना म्हणायचं हमारे लिए आपने क्या किया है, शिंदे साहब की सरकार ने तो ये कर दिया है, आपने क्या किया है ये बताओ. आणि म्हणून आपल्याला गरीब गरीब ठेवलं, गरिबी हटवली नाही. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो, गेल्या 50-60 वर्ष काँग्रेसने जे केलं नाही ते केंद्र सरकार, मोदी सरकारने केलं. या ठिकाणी पुढचे 100 वर्ष पण ते करू शकत नाही एवढं काम केलं. आणि म्हणून आज आपल्या समोर एक महादेव जानकर हे असा एक तगडा महायुतीचा उमेदवार आम्ही दिलाय की त्यांनी बारामतीला देखील आव्हान देताना मागे पुढे बघितलं नाही. खतरों से खेलने वाला खिलाड़ी कौन है, उसका नाम महादेव जानकर है.
बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. लाईक करा आणि शेअर करा.